केंद्र शासनाच्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातील पायाभूत सुविधांसाठी ऐंशी हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे. राज्यातील नगरपालिका, महापालिकेच्या विकास कामांसाठी निधी कमी पडणार नाही, पण त्यासाठी विकास कामातील अभिनव कामांची वेगळी दृष्टी असली पाहिजे, अशी अपेक्षा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सोमवारी व्यक्त केली. इचलकरंजी महापालिकेच्या तिसऱ्या मजल्यावर साकारण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह व पदाधिकारी दालनाचे उद्घाटन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी ते बोलत होते. इचलकरंजी महापालिकेच्या जीएसटी परतावा, शहराचा पाणी प्रश्न सोडविण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न केले जातील, असे आश्वासित करून मंत्री पाटील यांनी विकास कामांसाठी निधी हा महत्त्वाचा भाग असतो. सकल उत्पन्नाच्या पंचवीस टक्के इतके कर्ज महापालिकांना मिळू शकते. इचलकरंजी महापालिकेचा सध्या केंद्र सरकारच्या यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रासाठी नगरपालिका महापालिकेच्या पायाभूत सुविधांसाठी उपलब्ध होणार आहे. तथापि नगरसेवकांनी रस्ते, गटर त्याच्या पलीकडे जाऊन विकास कामांचा विचार केला पाहिजे. जगामध्ये साठ देश आहेत की जेथे अर्थव्यवस्था ही पर्यटन आणि शिक्षण यावरच चाललेली आहे. हे देश का वाढतायत, याचा आर्थिक विकास का होतो, याचा शोध नूतन नगरसेवकांनी घेतला पाहिजे. अशा पद्धतीचे बदल आपल्याकडे कसे करता येतील याचाही त्यांनी विचार केला पाहिजे. विकासाची दृष्टी ही असेल तर निधी मुळीच कमी पडणार नाही, असेही त्यांनी सांगितले. खासदार धैर्यशील माने यांनी इचलकरंजी महापालिका होण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मोलाचे योगदान आहे आणि आज त्यांच्या वाढदिवसादिवशी सभागृहाचे उद्घाटन झाले, हा योगायोग आहे. नूतन सभागृह हे दिमाखदार असून नूतन सदस्यांसाठी दमदार काम करून दाखवावे. निवडणुकीत असलेले पक्षनट बाजूला ठेवून सभागृहामध्ये सर्वांनी जनतेच्या प्रतिनिधी आहोत हे लक्षात ठेवावे. जनतेचे सर्व प्रश्न सोडवून मिळालेल्या संधीचे सोने करावे, असे आवाहन त्यांनी केले. आमदार राहुल आवाडे यांनी महापालिकेची निवडणूक ईर्ष्येने पार पडली असली तरी सभागृहात सर्वांनी एकजुटीने काम करावे. जनतेच्या अपेक्षा आणि प्रलंबित प्रश्न सोडविताना या सभागृहात विकासाला प्राधान्य दिले जाईल, अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, मदन कारंडे, रवींद्र माने, राहुल चिकोडे, उदयसिंग पाटील, उदय धातुंडे, अनिल डाळ्या, उपायुक्त सुषमा शिंदे, अतिरिक्त आयुक्त नंदू परळकर, विजय राजापुरे आदींसह सर्व नवनिर्वाचित सदस्य उपस्थित होते.